आकाश फुंडकरजी, आपण जो निर्णय घेतला तो हाडातून रक्त पिण्याचा निर्णय आहे. यापूर्वी इंग्रजांच्या काळामध्ये जेव्हा खाजगी उद्योग होते, ते मजुरांना पिळून घेण्यासाठी 12-12 तास, 14-14 तास काम करून घ्यायचे. त्याच्या विरोधात मोठी आंदोलन झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामाचे तास कसे घालून दिले, इंडस्ट्रियल ऍक्ट कसा आहे, कम्पेन्सेशन ऍक्ट कसा आहे, हा वाचला का आपण? 12 तास म्हणजे वेठबिगारी आहे. आपला काही कमी लोकसंख्येचा देश नाही आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या 13 कोटीच्या वर आहे. अनेक बेरोजगार फिरत असताना ही वेठबिगारीची पद्धत तुम्ही का आणली? तुम्हाला असं वाटतं का की हे जे मनुष्यबळ आहे हे पिरगळून पिळवटून हाडातून रक्त काढून आपण काम करून घ्यायचं आणि भांडवलदारांचे खिसे भरायचे? आम्ही काही भांडवलदारांच्या विरोधात नाही आहे, पण आपण जो निर्णय घेतलेला आहे तो अमानवीय आहे, तो चुकीचा आहे. तो आजपर्यंतच्या सगळ्या कामगारांच्या लढ्याला आणि सरकारने घेतलेल्या निर्णयाला तिलांजली देणारा आहे. आमची आपल्याला सरळ सरळ मागणी आहे, कामाचे तास हे 8 तासच राहिले पाहिजे. ही मनुष्यबळाची पिळवणूक आहे आणि महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी बेरोजगारी असताना आपण असा निर्णय घेणं याचा आम्ही निषेध करतो. हा निर्णय लवकरात लवकर परत घ्या, नाहीतर काँग्रेस याच्या विरुद्ध ऍक्शन घेतल्याशिवाय राहणार नाही.